आपल्या आयुष्यात कधीकधी असे प्रसंग येतात जेव्हा संकटाचा डोंगर समोर उभा राहतो, मार्ग सापडत नाही आणि मन स्थिर राहत नाही. अशावेळी सुंदरकांड वाचन हा एक प्रभावी उपाय ठरू शकतो. पण सुंदरकांड का वाचावं, ते कसं वाचावं आणि त्याचे कोणते चमत्कारिक फायदे आपल्याला मिळू शकतात, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आणि सुंदरकांड वाचण्याचं रहस्य आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी तर सुंदरकांड वाचण्याचं महत्त्व काय आहे हे बघूयात. रामायणातील सुंदरकांड हा एक अतिशय पवित्र आणि प्रभावी अध्याय आहे. भगवान हनुमंताच्या पराक्रमाचं वर्णन असलेलं हे कांड संकट काळात मानसिक शांतता, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा देण्यास उपयुक्त मानलं जातं. सुंदरकांड वाचणं म्हणजे फक्त कथा वाचणं नव्हे, तर त्यामधील आध्यात्मिक संदेश आणि हनुमानाच्या भक्तीचा अनुभव घेणं होय. सुंदरकांडामध्ये रामदूत पवनपुत्र हनुमानाचा महिमा करण्यात आलाय. त्याचे चमत्कारिक फायदे कोणते? तर सुंदरकांड पठण केल्यानं सर्व मनोकामना पूर्ण होतात. कोणतीही समस्या किंवा संकट असो, सुंदरकांड पठण केल्यानं त्याचे त्वरित निराकरण होण्यास मदत मिळू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुंदरकांड पठण केल्यानं भूत, पिशाच, यमराज, शनी, राहू, केतू, ग्रह, नक्षत्र इत्यादींची भीती दूर होते. म्हणून आठवड्यातून एकदा हनुमानजींच्या सुंदरकांडाचा पाठ नक्की करावा. ज्योतिषशास्त्रानुसार प्रतिकूल परिस्थितीतही सुंदरकांड पठण करण्याचा सल्ला दिला जातो. जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या उद्भवल्यास संकल्प करून सुंदरकांडाचा अखंड पठण करावं. सुंदरकांड पठणामुळे फक्त एकच नाही तर शेकडो समस्यांवर तत्काळ उपाय मिळतो असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. श्री रामचरितमानस यांचे लेखक गोस्वामी तुलसीदास यांच्या मते भगवान हनुमानाला लवकर प्रसन्न करण्यासाठी सुंदरकांड पठण हा रामबाण उपाय आहे. जे सुंदरकांडाचं पठण करतात त्यांच्या जीवनात सुखाचा संसार येतो आणि जीवन सुखी बनतं. सुंदरकांड करणाऱ्या व्यक्तीच्या आत सकारात्मक आणि वैचारिक ऊर्जा वाहू लागते. जर एखाद्या व्यक्तीनं कोणत्याही कामात रस दाखवला तर त्याला सकारात्मक परिणाम मिळतोच मिळतो. सुंदरकांडाचं पठण केल्यानं माणसाच्या मनातून भीती निघून जाते आणि आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती प्रबळ होण्यास मदत मिळू शकते. शिवाय साप्ताहिक पठण केल्यानं घरगुती त्रास दूर होतो आणि कुटुंबात आनंद वाढतो. नियमित पठण केल्यानं कर्ज आणि रोगांपासून मुक्ती मिळते. शिवाय हनुमानजींची पूजा आणि सुंदरकांडाचं नियमित पठण केल्यानं मनुष्य जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वीपणे प्रगती करतो. एवढंच नाही तर सुंदरकांड पठण केल्यानं जीवनात अनेक फायदे मिळू शकतात. सुंदरकांड हा रामायणातील 5वा ग्रंथ आहे. सुंदरकांड हा रामचरित मानसाचा अध्याय आहे.
जो भगवान हनुमानाबद्दल आहे. गोस्वामी तुलसीदास यांनी लिहिले. हे सुंदरकांड सुरुवातीला संस्कृतमध्ये होतं आणि वाल्मिकींनी रचिले होते. सुंदरकांडाला सौंदर्याचं पुस्तक असंही संबोधलं जातं. हे मुख्यतः मंगळवारी आणि शनिवारी वाचलं जातं, कारण हे भगवान हनुमंताचे दिवस आहे. मंगळवार आणि शनिवारीच सुंदरकांड वाचावं. शिवाय ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे पहाटे 4 ते 6 वाजता मार्गपठण करण्यास देखील प्राधान्य दिलं जातं. आता मार्ग वाचण्यासाठी किती वेळ लागतो, तर मार्गाचा पाठ कसा करतात हे भक्तांवर अवलंबून असतं. सरासरी प्रारंभ करताना यास जास्त वेळ लागेल, म्हणजे 2 ते 3 तास लागू शकतात. पण एकदा सवय झाली की याला फक्त 1.5 ते 2 तास लागू शकतात. सुंदरकांड हा पवित्र ग्रंथ रामायणातील एकमेव अध्याय आहे ज्यात नायक भगवान हनुमान आहे, भगवान राम नाही. संपूर्ण प्रकरण भगवान हनुमानावर आधारित आहे, ज्यात त्याचं साहस आणि निस्वार्थीपणानं चित्रण आहे. त्यांना रामाच्या सर्वात धैर्यवान आणि महान भक्तांपैकी एक म्हटलं गेले. सुंदरकांड मार्ग म्हणजे काय, तर रामचरितमानसाच्या या अध्यायात जामवंत यांनी भगवान हनुमानाला त्यांची हरवलेली स्मरणशक्ती आणि त्यांच्याकडे असलेल्या क्षमतांची आठवण करून दिलेली आहे. या व्यतिरिक्त त्याला त्यांच्याकडे असलेल्या अलौकिक शक्ती आणि क्षमतांची आठवण करून दिली आहे. जांबवंत भगवान हनुमानाची आठवण करून देतो की तो खूप कुशलतेनं उडू शकतो आणि महासागर पार करणंही सोपं आहे. त्याची सर्व क्षमता त्याला रावणानं पकडलेल्या सीताविषयी माहिती गोळा करण्यात मदत करू शकते. सुंदरकांड वाचणे आणि ऐकणे माणसाला सकारात्मकता आणि आनंदाने भरते. सुंदरकांडाचे महत्त्व यातच आहे. जर एखादी व्यक्ती त्यांच्या समस्यांमध्ये अडकली असेल आणि काय करावं हे माहिती नसेल तर हा मार्ग त्याला मदत करू शकतो. लंकेत असलेल्या माता सीतेची माहिती संकलित करण्यात भगवान हनुमान यशस्वी ठरले असल्यानं भगवान हनुमान किती चतुरस्त्र, तेजस्वी आणि बुद्धिमान होते हे देखील हा भाग सांगतो. सुंदरकांड आपल्याला भगवान हनुमानाच्या जीवनात घडलेल्या अनेक ऐतिहासिक घटनांबद्दल देखील सांगते. रामायणात एकूण 7 कांड आहेत आणि प्रत्येक कांडाचं महत्त्व आहे. रामायणातील 7 कांड पात्रे म्हणजे बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदराकांड, युद्धकांड आणि शेवटचे उत्तराकांड. त्यातलं सुंदरकांड पठण. सुंदरकांड पठणाचे अनेक फायदे आहेत. सुंदरकांड वाचताना किंवा पाठ करताना एखाद्याला जीवनाचे धडे शिकता येऊ शकतात आणि सकाळी किंवा संध्याकाळी कधीही जप करता येतो. अनेक जण इच्छापूर्तीसाठी सुंदरकांड पाठ करतात किंवा वाचतात. असं मानलं जातं की जो कोणी इच्छेनं 40 दिवस सतत सुंदरकांड पाठ करतो त्याच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. शिवाय आपल्या आयुष्यातील सर्व दुःख आणि त्रासही दूर होण्यास मदत मिळू शकते. हा मार्ग वैयक्तिक त्याचबरोबर व्यावसायिक जीवनातील सर्व अडथळे दूर करू शकतो. सुंदरकांडाचं पठण केल्यानं व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. निर्माण मन जन सो मोहे पावा, मोहे कपट चाल छिद्रान भावना.
या ओळीचा अर्थ असा आहे की ज्यांच्याकडे शुद्ध अंतःकरण आणि चांगले विचार आहेत, देव त्याचं कौतुक करतो आणि ऐकतोही. सुंदरकांडाला अर्थानं समजून घेतल्यानं भक्ताला जीवनाचा उद्देश समजण्यास मदत होते आणि मनातील सर्व भीती दूर होण्यास मदत मिळू शकते. सुंदरकांड वाचल्यानं माणसाचा आत्मविश्वासही वाढतो असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त सुंदरकांड पाठ केल्यानं आपल्याला जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत कशी मिळेल तर हेही बघूया. सुंदरकांड मार्गाच्या वाचनाचा जास्तीत जास्त फायदा मिळवण्यासाठी काही टिप्स पुढीलप्रमाणे. ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजेच पहाटे 4 ते 6 वाजताच भक्तीनं मार्गाचं पठण करावं. समूहात वाचन होत असल्यास संध्याकाळी 7 नंतर पाठ करावा. शिवाय एखाद्यानं संगीताच्या गटासह त्याचं पठण केलं तर त्याचा फायदाही होतो. महाकाव्याचं पठण करताना नेहमी सरळ राहावं, मार्गात खंड नसावा, हलक्या रंगाचे कपडे परिधान करावे आणि पथाच्या आधी अंघोळ करणं श्रेयस्कर आहे. सुंदरकांडाच्या प्रत्येक अध्यायाचं महत्त्व आहे. सुंदरकांड मार्गाचा प्रत्येक अध्याय एखाद्या व्यक्तीसाठी एक अतिशय महत्त्वाचा धडा देतो. त्यामुळे या सर्व प्रकरणांना खूप महत्त्व दिलं गेलंय. सुंदरकांडातील पहिला अध्याय तब्बल 6 महिने वाचल्यानं मनाला शांती मिळू शकते. याचबरोबर सुंदरकांड अध्यायातील कोणत्या पठणानं कोणता लाभ होतो तर भूते पिशाच, आत्म्याचे हल्ले किंवा आपल्याला त्रास देणाऱ्या कोणत्याही गोष्टींची भीती वाटत असेल तर आपण तिसरा अध्याय वाचावा. तीक्ष्ण आणि सक्रिय होण्यासाठी 13वा अध्याय वाचावा. अध्याय 7 आणि 11 वाचल्यानं विवाहबाह्य संबंध ठेवण्याचे पाप नाहीसे होऊ शकते. जर तुम्ही जीवनात कायमस्वरूपी संपत्ती आणि समृद्धी मिळवू इच्छित असाल तर 15वा अध्याय वाचावा. दुःखापासून मुक्त होण्यासाठी अध्याय 27 वाचण्याचा प्रयत्न करावा. आपलं वर्तन सुधारण्यासाठी आपण अध्याय 20 ते 21 वाचू शकता. शिवाय नातेवाईक आणि मित्राशी चांगले संबंध ठेवण्यासाठी अध्याय 33 आणि 40 वाचावा. धोक्यापासून दूर राहण्यासाठी आणि दूर जाण्यासाठी 36 अध्यायाला प्राधान्य द्यावं. शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी अध्याय 42 ते 47 वाचावा. इच्छा पूर्ण व्हायची असेल तर अध्याय 41 वाचावा. आनंद आणि देव मिळवण्यासाठी अध्याय 61 वाचावा. आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अध्याय 54 वाचावा. तर असे हे अध्याय तुम्ही आपल्या इच्छेनुसार वाचू शकता. आता सुंदरकांड मार्गाचे अनेक फायदे असल्याने लोकांना नेहमी प्रश्न पडतो की सुंदरकांड वाचण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती आहे? तर आधी सांगितल्याप्रमाणे एका विशिष्ट वेळी आणि मार्गानं सुंदरकांडाचं पठण केल्यानं आपल्याला नक्कीच अनेक फायदे मिळू शकतात. म्हणून संध्याकाळी 7 नंतर समूहामध्ये सुंदरकांड मार्गाचं पठण केल्यानं अनेक लाभ मिळू शकतात. दिवसातून एकदा सुंदरकांड वाचून पाहावं. शिवाय पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 35 आणि दुसऱ्या दिवशी इतरांचं वाचन करणं फायदेशीर ठरू शकतं. शुक्रवारपासून रोज 9 अध्याय वाचावे आणि 8 दिवसानंतर वाचन पूर्ण करावं.
याचबरोबर आपण 9 दिवसांत दररोज सुंदरकांड वाचू शकता आणि 5व्या, 15व्या, 20व्या, 26, 28, 40, 52, 80 आणि 68 या अध्यायांवर थांबू शकतो. म्हणून आपण रोज 9 अध्याय वाचू शकतो आणि ते 12व्या दिवशी पूर्ण करू शकतो असेही सांगितलं जातं. यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. शिवाय दररोज सुंदरकांडाचं पठण करून आपण बहुतेक समस्या सोडवू शकतो. हे भगवान हनुमाना इतके शक्तिशाली असल्याचं सांगितलं गेलं. शिवाय सुंदरकांडाचं पठण दररोज वाचन एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर इतका सकारात्मक परिणाम करतो की अनेक जण त्याच्या प्रभावांना सुंदरकांडाचे काही चमत्कारही म्हणतात. शिवाय दररोज सुंदरकांड पठण वाचून आपण आपलं जीवन सुंदर आणि शांत नक्कीच करू शकतो. मात्र भक्ताने हे पठण मनापासून करावं आणि भगवंतावर पूर्ण श्रद्धा ठेवावी, ज्याचे चमत्कार आपल्यालाही नक्कीच अनुभवायला मिळू शकतात. मंडळी, तुम्ही सुद्धा सुंदरकांडाचं पठण करता का? कमेंट करून नक्की सांगा. सुंदरकांडाच्या पठणानं आलेले चमत्कारिक अनुभव शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.